गेल्या काही दिवसापूर्वी रस्त्या ह्या नळपाणी योजनेच्या माध्यमातून जे रस्ते खणले होते आणि मी त्यावेळेला पत्रव्यवहार केला होता. आज देवरकर साहेब आपल्यासोबत आहेत. त्यांनी जसा शब्द दिला होता त्या पद्धतीने आज रस्त्याची डांबरीकरण करण्यास सुरुवात केलेली आहे. मी त्यांना मागेही सांगितलं होतं की वळवाचा पाऊस जर झाला तर Gadhinglaj शहर हे चिखलमय होईल आणि जसं बोललो त्याच पद्धतीनं गेल्या 2 दिवसापासून वळवाचा पाऊस सुरू झाला आणि Gadhinglaj शहर हे चिखलमय आणि पाण्यामध्ये गेलं. म्हणून प्रत्येक वेळेला जर वेळेत कामं झाली तर हा प्रश्न या गडहिंग्लजकरांना भोगावा लागत नाही. निश्चित ज्या प्रश्नावर आम्ही आवाज उठवला होता त्याची सुरुवात आज अयोध्यानगर दुसऱ्या गल्लीतून डांबरीकरणाची सुरुवात झालेली आहे. येणाऱ्या काही 15 दिवसामध्ये Gadhinglaj शहरातले सगळेच संकल्पनगर असतील, अयोध्यानगर असेल किंवा Gadhinglaj शहराच्या सगळ्याच भागातले रस्ते हे डांबरीकरण येणाऱ्या 15-20 दिवसामध्ये होतील असा मी यांच्याकडनं मला यांनी सांगितलेलं आहे आणि निश्चित चांगल्या पद्धतीने हे रस्ता करावा ही यांना मी विनंती केलेली आहे.